शेतकरी मित्रांनो, क्वालिटी तुम्ही पाहू शकता. तुम्हाला देखील अशी क्वालिटी आपल्या मिरची पिकामध्ये पाहिजे असेल तर आम्ही जे उत्पादने वापरले, म्हणजे जैविक उत्पादने जवळपास आम्ही वापरले, त्याच्यात की मॅक्सग्रो कंपनीचे काही उत्पादने होते, त्यानंतर एक स्पेक्ट्रम कंपनीचे काही उत्पादने होते. त्याच्यात आपल्या रिझल्ट हे आपण 3 ते 4 वर्षापासून यूज करत आलेलो आहे आणि कंपनीचे सांगायला गेलं तर सगळेच प्रोडक्ट चांगले आहेत. तर आम्ही मॅक्सग्रो कंपनीचे फुल सेटिंगला एक मॅक्स पॉवर, मॅक्स इको कॅल्सी असे दोन प्रोडक्ट हे नावाजलेले प्रोडक्ट आहे, जे त्याची फवारणी केल्यानंतर तुम्ही सेटिंग पाहू शकता. आणि त्यानंतर व्हायरसला सुद्धा मॅक्सग्रो कंपनीचं डिस्निल आणि सवर्णा यांचा जर आपण एकत्र कॉम्बिनेशन घेतलं तर ही पत्ती आहे ना थोडी अशी वळून जायला होती पहिले, त्याचा स्प्रे घेतल्यानंतर ही पत्ती अशी मोकळी झालेली आहे. त्यानंतर आपण एक स्पेक्ट्रम कंपनीचे जे की ग्लुको NPK, त्यानंतर आपण 1261, 13045, 134013, तसंच 06020, 05234 यांचा वापर आपण हे ड्रिपद्वारे दिलेले आहे. आणि ग्लुको बेस्ट प्रोडक्ट आहेत, ज्याच्याने आपल्या प्लॉटमध्ये काळोखी, हिरवेगारपणा, त्यानंतर फुल सेटिंग, फुटवा एकदम रेग्युलरमध्ये शेंडा चालू असतो यांचा. आपल्या पेजवरती नवीन असाल तर आपल्या पेजला फॉलो करा. त्यानंतर ORGANIC_SHETKARI_MITRA या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.